भारतीय जनता पार्टीला प्रेस कॉन्फरन्स घ्यावा लागला, तर काय तुम्ही सांगाल याबाबत?
हे बघा, आम्ही उतरलोय निवडणुकीसाठी, आम्ही सगळ्या जनतेकडे मतं मागतोय. भाजप असो, इतर कुठलेही पक्ष असो, कोणीही असो, ते शेवटी ते जनताच आहे ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघातली. नुसतं भाजपच काय कल्याण पूर्वेतलं, दुसरा कुठला पक्ष आहे काय, अनेक छुपे आम्हाला पाठिंबे मिळतात. लोक आमच्या पाठीशी उभी आहेत, जनता आमच्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे कोण काय पाठिंबा देत आहे, समोर येऊन काय सांगतंय याच्याकडे आम्ही बिलकुल लक्ष देत नाही. मला पूर्ण खात्री आहे कल्याण लोकसभेमधली संपूर्ण जनता आणि मग ते अपार्ट फ्रॉम कुठलाही पक्ष आमच्या पाठीशी ठाम उभे आहेत आणि या वेळेला कल्याण लोकसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये पोहोचणार.
लोकांचा प्रतिसाद दिसतो, पण तुमच्या पक्षात नाराजगी आहे का तुम्हाला?
नाही, नाही, पक्षात काही नाराजी वगैरे अशी नाहीये. पक्षात सगळं व्यवस्थित आहे आणि सगळी लोक आमच्याबरोबर उतरलेली आहेत. तुम्ही रोज बघताय आमचे दौरे चालू आहेत, त्या त्या ठिकाणचे त्या त्या विधानसभेमध्ये सगळे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या सगळ्या त्या त्या ठिकाणी येत आहेत आणि जोमाने प्रचार सुरू आहे.
आज उद्धव ठाकरे गटाचे कोणी जास्त नेते इथे दिसत नाही, काय कारण?
प्रचार करतायत वॉर्डा वॉर्डात
त्या त्या भागामध्ये आता
करतायत तिथे. आता ही जी सभा आहे, हे ज्या तुमचं प्रेस कॉन्फरन्स आहे, हे लावले कल्याणमध्ये, त्यामुळे कल्याणचे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सगळे हजर आहेत, सगळे हजर आहेत.
कल्याण पूर्वेचा तुम्ही काय नक्की विकास? कल्याण पूर्वेमध्ये तुम्ही नक्की
ऐका, कल्याण पूर्वेचा नक्की काय विकास किंवा डोंबिवलीचा नक्की काय विकास असं नसेल, विकास हा सर्वांगीण असेल. मग तो मूलभूत प्रश्न आला.
कल्याण पूर्वेमध्ये झालेलाच नाहीये.
हो,
कल्याण पूर्वेचा माझा प्रश्न आहे की कल्याण पूर्वेमध्ये तुम्ही काय विकास?
आता कल्याण पूर्वेला आपण बघितलं तर तिथे आपण कंजेशन बघतो, कचऱ्याचा प्रश्न बघतो, काही ठिकाणी पाणी टंचाई बघितली आहे. कारण मी कल्याण पूर्वेचा जो भाग मलंगपट्टी आहे तिथे आम्ही गेले असताना पाणी टंचाई, मी तुम्हाला गावं म्हटले, प्रचंड पाणी टंचाई आहे. म्हणजे पाण्याचा प्रश्न हा तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आव असून उभा आहे. तर तो पाणी प्रश्न पहिला सोडवला पाहिजे त्या ठिकाणचा. काही ठिकाणचे रस्ते आहेत, काही ठिकाणची स्वच्छता आहे, म्हणजे एक ना अनेक असे अनेक आहेत. काही ठिकाणी बांधलेल्या इमारती ज्या अगदी जवळजवळ बांधल्या आहेत कल्याणमध्ये पूर्वीच्या, तर त्यांचा प्रश्न आहे. मला वाटतं कल्याणमध्ये KDMC आणि KDMC सोडून अंबरनाथ तालुक्यामधली गावं असं सगळं मिळून मला वाटतं सर्वांगीण विकास हा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक वेगळ्या तऱ्हेने प्लॅनिंग करून ते केलं पाहिजे.
बाल्या तुम्हाला एक प्रश्न आहे.
माझी विनंती पत्रकारांना, कृपया प्रश्न रिपीट करू नका. रिपीट करा. अजून प्रेस मीडिया देखील, अजून प्रेस आपले प्रिंटिंग प्रेस आहे.
नाही, अनेक
मी तुम्हाला विनंती करतो की रिपीट क्वेश्चन करू नका, तेच तेच प्रश्न विचारू नका.
अनेक वर्षापासून रेल्वेचा प्रश्न प्रलंबित आहे, तो तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे का? तो मुरबाड कल्याण रेल्वेचा प्रश्न जो आहे
असणारच ना, आहे ना. बघा, 2014 कपिल पाटलांनी शब्द दिला होता की येत्या 5 वर्षात रेल्वे मुरबाडमध्ये पोहोचणार. पुन्हा 5 वर्षात म्हणजे 3 मार्च 2019 कपिल पाटलांनी उद्घाटन केलं की मुरबाड रेल्वे मंजूर झाली, उद्घाटन केलं आणि येत्या 3 मार्च 2024ला आम्ही गाजर वाटप केलं, त्याचा निषेध केला. खरं म्हटलं तर खासदार तर 10 वर्ष आहे, 3 वर्ष केंद्रीय मंत्री आहात आणि केंद्रीय मंत्री असताना तुम्ही हे करू शकत नाही. आणि मी सगळ्या पत्रकारांना एक विनंती करेन, कपिल पाटील एवढे केंद्रीय मंत्री आहेत, खूप हुशार आहेत, त्यांना फक्त एवढे विचारा, तुम्ही एक खासदार म्हणून काय काम केलं, किती नॅशनल हायवे बनवले, किती प्रकल्प या लोकसभेत आणले, किती रेल्वेची कामं झाली, एकदा तुम्ही विचारा, मग तुमच्या लक्षात येईल. आणि या सर्व गोष्टी आमच्या ब्लूप्रिंटमध्ये असणार आहेत. जे तुम्ही सांगाल विकासाचीच ब्लूप्रिंट असणार आहे आणि प्रामाणिकपणे 5 वर्ष त्याचा फॉलोअप घेऊन ते काम करणार.
प्रश्न दोघांना पुन्हा आहे माझा. 2009ला वैशालीताई तुम्ही मनसेकडून लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. तुम्ही 2014ला लढवली भिवंडीमधून. आता पुन्हा या निवडणुकीला सामोरं जातात, कसा एकंदरीत अनुभव आहे?
2014 आणि 2024 हे खूप फरक आहे. 2014 महाराष्ट्र नवनिर्माण सेना या एकच पक्षातून मी निवडणूक लढवली, परंतु आता महाविकास आघाडी आहे, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, समाजवादी पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल आणि अन्य कम्युनिस्ट असतील, अनेक पक्ष आज या महाविकास आघाडीत सहभागी आहेत आणि त्यामुळं साहजिकच ही निवडणूक ही 2014 आणि 24च्या तुलनेत सोपी आणि सहज अशी.
आणि तुम्ही
जरा प्रिंट मीडियाला पण चान्स द्या.
2009ला मी मनसेतर्फे निवडणूक लढवली. 2009 ते 2024 आपल्याला बघायला गेलं तर आकड्यांमधला फरक झालेला आहे, परंतु काही कामं आजही तशीच आहेत जी मी सांगितली. त्यावेळेस मलमपट्टीमध्ये मी फिरले होते, पाण्याचं दुर्भिक्ष तसंच होतं, आजही तसंच आहे. म्हणजे दुर्लक्ष केलेलं आहे. जिथे जास्त वोटर्स नाही आहेत तिथे दुर्लक्ष आहे, जिथे महानगरपालिका आहे तिथे थोडंफार लक्ष दिलं जातं, कारण महानगरपालिका असते, नगरसेवक असतात, सगळेच भांडत असतात लोकांसाठी. परंतु आज मला असं वाटतं की आज फिरत असताना जी काही मलमपट्टीची कामं आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना रंगरंगोटी, ती शहरामध्ये तुम्हाला दिसेल, ती पण व्यवस्थित केलेली नाही. म्हणजे तुम्हाला मी एक उदाहरणार्थ काही दाखवून देते की रस्ते काही ठिकाणचे अगदी एका स्टुला एवढ्या उंची किंवा खुर्ची एवढ्या उंचीचे केलेले आहेत आणि घरं मात्र आजही खालीच आहेत. त्या रस्त्यांना मॅच होण्यासाठी त्या ज्यांची घरं आहेत बाजूला त्यांनी घरं तोडून नवीन घरं बांधायची का यांच्या रस्त्यांसाठी? अजूनही तिथे स्ट्रॉंग वॉटर केलेलं नाही, बाजूचे जे साईडचे गटर असतात ते केलेले नाही. म्हणजे आता येणारा उन्हाळ्यानंतरचा पावसाळा त्या घरांमधलं ग्राउंड फ्लोअर पाण्याखाली जाणार हे निश्चित. म्हणजे अशी ही रंगरंगोटी केलेली आहे जी पहिल्या पावसामध्ये धुवून साफ होणार आणि जो बदला चेहरा आहे शहराचा तो पुन्हा एकदा समोर येणार.